ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महायुती महाविकास आघाडीने लोकसभा निवडणुकीसंबंधित चर्चेला येऊ नये, राजू शेट्टी. राज्यात स्वाभिमानीची ताकद असलेल्या कोल्हापूर, हातकणंगले, सांगली, माढा, बुलढाणा, परभणी हे 6 लोकसभा मतदारसंघ लढवणार आहे.
राज्यात स्वाभिमानीची ताकद असलेल्या कोल्हापूर, हातकणंगले, सांगली, माढा, बुलढाणा, परभणी हे 6 लोकसभा मतदारसंघ लढवणार आहे. आम्ही स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय 2.5 वर्षापूर्वीच घेतलाय. त्या दिशेने वाटचालही सुरू केली आहे. त्यामुळे यापुढे लोकसभा निवडणुकीसंबंधी चर्चा करण्यासाठी सुद्धा महायुती महाविकास आघाडीने आमच्याकडे येऊ नये, अशी भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी मंगळवारी माध्यमांसमोर बोलताना मांडली. सर्वच पक्षांमध्ये लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी पत्रकारांनी संपर्क साधल्यानंतर ते बोलत होते. ते म्हणाले, लोकसभा निवडणुकीत संपूर्ण राज्यात जागा लढवण्याची वल्गना आम्ही करणार नाही. मात्र स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांचे जाळे संच असलेल्या हातकणंगलेसह 6 मतदारसंघ लढवणार आहे. भाजपने अनेक पक्ष फोडले, शेतकरी विरोधी अनेक निर्णय घेतले आहेत. राजकारणात लोकप्रतिनिधींचा घाऊक घोडेबाजार केला. यामुळे मतदारसंघामध्ये प्रचंड असंतोष आहे. त्यांना वाट मोकळी करून देण्यासाठी 6 मतदारसंघात निवडणूक लढवणार आहे. यापूर्वीच आम्ही लोकसभा निवडणुकीसंबंधीची राजकीय भूमिका स्पष्ट केली आहे. त्यानुसार महायुती महाविकास आघाडीसोबत न जाता स्वतंत्रपणे 6 जागा लढणार आहे.